नमस्कार मंडळी, व्हिडिओ पाहून तुम्हाला कळलंच असेल आज मस्त अशा मऊ मऊ सॉफ्ट इडलीचा व्हिडिओ आहे. आणि हो, ही इडली कोणत्याही तांदळापासून केलेली नाही आहे, ही आहे मस्त अशी घरच्याच रव्याची रवा इडली. किती सॉफ्ट आणि मऊ आहे ते तुम्ही बघितलंच असेल. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी रवा आणि त्यामध्ये एक वाटी ताक घालून मी अर्धा तास अगोदर ते भिजत ठेवलं होतं. ते घालताना तो काही मी व्हिडिओ केलेला नाही आहे. छान असा रवा भिजला जातो अर्ध्या तासात. तसंच इथे मी एक चमचा मीठ घालून पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी 2 ते 3 मिनटं ते मिक्स करायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर ते बाजूला ठेवून घ्यायचं आहे. आता आपण इडली पात्राला तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून इडल्या त्याला चिकटणार नाहीत. ही प्लेन रवा इडली आहे, मसाला रवा इडलीसुद्धा असते. तर आता तेल लावून झाल्यानंतर इथे मी 1 कप रव्यासाठी 1 इनोचं पॅकेट पूर्ण लागतं, तर 1 इनोचं पॅकेट यामध्ये घालून घ्यायचं आहे. वरून 1 चमचाभर पाणी घालायचं आहे, जेणे छानपैकी इनोने फुगेल इडली. इनो घातल्यानंतर आपण ही प्रोसेस खूप फास्ट अशी करायची आहे. तर इथे मी इनो मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण एक एक करून इडली पात्रात बॅटर भरून घेऊया. हे पहा, अशा पद्धतीने इडल्या तर सर्वांनाच बनवायला येतात. एक एक करून मी सर्व असे इडलीचे प्लेट्स भरून घेतलेले आहेत. आता इथे मी ऑलरेडी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं, त्यामध्ये मी ही सर्व इडलीचे भांडे ठेवलेले आहेत. आता झाकण ठेवून 10 ते 12 मिनटं, 10 ते 12 मिनटात इडली तयार होते. ही रवा इडली आहे म्हणून ती लवकर शिजून तयार होते. तुम्ही बघू शकता मंडळी, किती मस्त अशा पांढऱ्या शुभ्र मस्त इडल्या झालेल्या आहेत. अगदी 12 मिनटात ह्या इडल्या शिजलेल्या आहेत. आपण चेक करून घेऊया. हे पहा तुम्ही, हातालाही ते चिटकत नाही आहे. तुम्ही समजू शकता इडली शिजून तयार झालेली आहे. आता आपण एक एक करून त्या प्लेट्स बाहेर काढून घेऊया आणि इडल्या थंड होऊ देऊया. इडली थंड होते तोपर्यंत आपण चटणी करून घेऊया. तर चटणीसाठी इथे मी 1 वाटी डाळ्या म्हणजे जे भाजलेली चण्याची डाळ असते ती घेतलेली आहे. तीसुद्धा मी अर्धा तास अगोदर इडलीसोबत भिजत घातली होती. आता हे डाळ्या आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. त्यामध्ये 2 ते 3 हिरवी मिरची घालायची आहे. जास्त तिखट करायची असेल तर जास्त घाला, लहान मुलं खाणार आहेत म्हणून मी जास्त तिखट केलेलं नाही आहे. चवीनुसार मीठ आणि भरपूर अशी कोथिंबीर घालून मिक्सरमध्ये पातळ अशी वाटून घ्यायची आहे पाणी घालून. तुम्हाला मी दाखवते, हे पहा मंडळी, अशा पद्धतीने.
सैलसर झाली पाहिजे इतपत. तुम्हाला घट्ट हवी असेल तर तुम्ही घट्टसुद्धा करू शकता. आता आपण ह्याला फोडणी देऊया. तर फोडणी देण्यासाठी इथे मी पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम केलं आहे. त्यामध्ये 1 चमचा मोहरी आणि 2 लाल मिरची घातलेली आहे. छान अशी मोहरी तडतडली की ती फोडणी आपण डायरेक्ट चटणीमध्ये घालून घ्यायची आहे. फोडणी घालून झाल्यानंतर छानपैकी मिक्स करून घ्यायची आहे मंडळी, जेणेकरून पूर्ण फोडणी सर्व चटणीमध्ये मिक्स होईल अशा पद्धतीने. आता इडल्यासुद्धा थंड झालेल्या आहेत मंडळी, मी तुम्हाला काढून दाखवते. हे पहा मंडळी, किती छान इझिली त्या निघत आहेत, मस्त अशा सॉफ्ट झालेल्या आहेत. हे पहा, मी तुम्हाला दाखवते. हे पहा, तुम्ही बघू शकता किती छान अशी मस्त त्याला जाळीसुद्धा आलेली आहे. तुम्ही बघू शकता मंडळी. तर मंडळी तयार आहे आपली रवा इडली, मस्त अशी अप्रतिम लागते. तुम्ही बघू शकता किती छान असा स्पॉन्ज त्याला आलेला आहे. तर मंडळी, तुम्हाला जर माझा हा इडलीचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. नमस्कार मंडळी, व्हिडिओ पाहून तुम्हाला कळलंच असेल आज आहे मेंदूवड्याची रेसिपी. आणि मंडळी, हे मेंदूवडे रव्याचे आहेत, इतके कुरकुरीत आणि खमंग लागतात ना. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. अवघ्या 15 मिनिटात तयार होणारे रव्याचे मेंदूवडे करण्यासाठी इथे मी 2 वाट्या पाणी घेतलेलं आहे. ज्या वाटीने तुम्ही रवा घेणार असाल त्याच वाटीने 2 वाट्या पाणी घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ, थोडीशी हिरवी मिरची आणि 1 चमचा तूप किंवा तेल छानपैकी उकळू द्यायचं आहे. उकळल्यानंतर आपण त्यामध्ये 1 वाटी रवा गरगटून घ्यायचा आहे, जसं की आपण पिठलं गरगटतो तसं. छान असं त्याच्या गुठळ्या होऊन द्यायच्या नाहीत अजिबात. मिक्स करून घ्यायचं आहे अगदी एकजीव होईपर्यंत, जोपर्यंत तो एक गोळा तयार होत नाही तोपर्यंत. गॅसची फ्लेम मंद करून एक 3 ते 4 मिनटं त्याला वाफलू द्या. 3 ते 4 मिनटानंतर एकदम मिक्स करून घ्यायचं, पाहायचं गोळा तयार होतोय की नाही. तुम्ही बघू शकता मंडळीत, गोळा तयार होतोय. आता हा रवा आपण असाच परातीत काढून घ्यायचा आहे. थोडासा कोमट झाल्यानंतर सुद्धा काढला तरी काही हरकत नाही.
सगळा रवा आपण परातीत काढून घ्यायचा आहे. थोडंसं हाताला तेल किंवा तूप लावून आपण हे पीठ गरम गरम थोडंसं मळून घ्यायचं आहे. थोडेसे चटके बसतील पण गरम गरमच मळायचं आहे. मळत मळत थोडं थोडं अजून 1 ते 2 चमचे तुम्ही तेल ह्यामध्ये घालायचं आहे आणि छानपैकी त्याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. नंतर आपण असे छोटे छोटे गोळे घेऊन त्याचा मेंदूवडा तयार करून घ्यायचा आहे. तुम्हाला हव्या त्या आकाराचे तुम्ही मेंदूवडे करू शकता. मी इथे छोटे छोटेच केले आहेत. अशा पद्धतीने एक छोटासा गोळा घेऊन त्याचा आपण मेंदूवडा तयार करून घ्यायचा आहे. तळण्या अगोदरच सर्व मेंदूवडे तयार करून घ्यायचे आहेत एक एक करून. मी सगळे मेंदूवडे तयार करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता मंडळी. आता इथे मी ऑलरेडी पॅनमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवले होते. तेल गरम झालं आहे की नाही आपण चेक करून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. आता आपण एक एक करून ह्यामध्ये मेंदूवडे सोडून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान असे अप्रतिम दिसत आहेत मेंदूवडे. मेंदूवडे सोडताना गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. अगदी 1 ते 2 मिनटं मेंदूवड्यांना हात लावायचा नाही, उलथानं लावायचं नाही, काहीच नाही. 1 ते 2 मिनटानंतर थोडेसे ते कडक झाले की आपण ते पलटी करून घ्यायचे आहेत. थोडेसे असे पॅनला चिकटतील पण काही हरकत नाही, ते निघतात. 1 ते 2 मिनटानंतर सर्व मेंदूवडे आपण पलटी करून घ्यायचे आहेत. पुन्हा 1 ते 2 मिनटं तसेच त्याला भाजू द्यायचं आहे. तेलामध्ये त्यांना अजिबात ढवळाढवळ करायची नाही. 1 ते 2 मिनटानंतर तुम्ही मंडळी पुन्हा पलटी करून घ्यायची आहेत आणि असंच आलटी पलटी करत करत खरपूस गोल्डन ब्राऊन रंगाच्या होईपर्यंत आपण ते तळून घ्यायचे आहेत. अगदी 3 ते 4 मिनटात हे मस्त असे कुरकुरीत तळून होतात मंडळी. तुम्ही बघू शकता त्याला लाल असा रंग यायला लागला आहे. छान असे भाजलेसुद्धा गेले आहेत. जास्त वेळ लागत नाही. तुम्हाला जर जास्त कडक हवे असतील तर थोडासा गॅसची फ्लेम मंद करून जास्त वेळ त्यांना भाजू द्या. तुम्ही बघू शकता मंडळी, मेंदूवडे तळून तयार झालेले आहेत. हे बघा, मी तुम्हाला दाखवते, तुम्ही पाहू शकता. आहा, मस्तच. अगदी 3 ते 4 मिनिटात हे मेंदूवडे तळून तयार आहेत. आता आपण उरलेले सुद्धा मेंदूवडे तळून घेऊया मंडळी. आहे की नाही झटपट आणि सोपी रेसिपी? अवघ्या 15 मिनिटात हे मेंदूवडे तयार होतात. चला तर मग मंडळी, तयार आहेत आपले रव्याचे कुरकुरीत मेंदूवडा आणि सोबत नारळाची चटणी. आहा, मस्तच. चला तर मग मंडळी, तुम्हाला जर माझी ही मेंदूवड्याची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो मंडळी, हे पहा तुम्ही, मी तुम्हाला हे तोडूनही दाखवते किती छान असे मस्तपैकी जाळी आलेली आहे, मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you.
नमस्कार मंडळी, व्हिडिओ पाहून तुम्हाला कळलंच असेल आज मस्त असं झटपट आप्पेची रेसिपी आहे. संडे आला की सोबतच नाश्त्याचं टेन्शन घेऊन येतो, तर काहीतरी झटपट आणि वेगळं पाहिजे असतं. तर ही अवघ्या 10 ते 15 मिनिटात तयार होणारी रेसिपी आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एका बाउलमध्ये 2 वाटी बारीक रवा घेतला आहे, तुम्ही मोठा घेतला तरीसुद्धा चालेल. आणि त्यामध्ये मी इथे 2 वाट्या ताक घातलेला आहे. तुम्ही त्याऐवजी 1 वाटी दही घातलं तरीसुद्धा चालेल. माझ्याकडे ताक होतं म्हणून मी ताक घातलेलं आहे. आता ताक घालून छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे एकजीव होईपर्यंत. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि असंच ते झाकून 15 ते 20 मिनटं बाजूला ठेवायचं आहे. 15 मिनटानंतर मंडळी तुम्ही बघू शकता रवा छान असा फुललेला आहे. आता आपण त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालत घालत त्याचं एक बॅटर तयार करायचं आहे. अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे, जास्तही पाणी घालू नका, नाहीतर त्याचं बॅटर पातळ होईल. छान असं पाणी घालत मिक्स करून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये अर्धा चमचा जिरं, काही भाज्या घालायच्या आहेत. त्यामध्ये आहे किसलेला गाजर, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली हिरवी मिरची. तुम्हाला आवडत असेल तर ह्यामध्ये बीट आणि शिमला किंवा कॉर्न तुम्ही ह्यामध्ये घालू शकता. माझ्याकडे इतक्याच भाज्या होत्या म्हणून मी इतक्याच घातलेल्या आहेत. भाज्या घालून छानपैकी एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. भाज्या आणि बॅटर दोन्ही एकजीव झाले पाहिजे इतपत मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण जेव्हा आप्पे करणार आहोत त्या टायमाला ह्यामध्ये चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा खायचा सोडा घालायचा आहे. तुम्ही बघू शकता मी किती घातलेला आहे, अगदी थोडासा आहे. आता त्यावर थोडंसं पाणी घालायचं आहे आणि ते पाणी घालून पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय सोडा घातल्या घातल्याच बॅटर किती हलकं झालेलं आहे हे पहा मंडळी, आणि किती छान असं फुगलेलं देखील आहे. आता थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. तर इथे आप्पे करण्यासाठी मी ऑलरेडी आप्पे पॅन गरम करीत ठेवलेला आहे. आता त्यामध्ये थोडंसं तेल घालून घेऊया. तुम्हाला अगदी कमी तेल हवं असेल तर तुम्ही ब्रशने सुद्धा लावू शकता, पण थोडंसं जास्त तेल असेल तर आप्पे छान लागतात. अशा पद्धतीने सर्व बाजूला पसरवून घ्यायचं आहे, जेणेकरून आप्पे चिकटणार नाहीत. फक्त फर्स्ट टाईमला जास्त तेल लागतं, नेक्स्ट टाईमला तुम्हाला जास्त तेल लागणार नाही. सर्वप्रथम तुम्ही सर्व बाजूने आप्पे सोडायचे आहेत. मधोमध सोडले तर ते आप्पे बाजूचे सोडेपर्यंत ते मधले आप्पे जळून जातात. तर सगळ्यात शेवटी आपण मधले आप्पे सोडायचे आहे, कारण गॅसची फ्लेममध्ये जास्त असते आणि बाजूला कमी असते. आप्पे सोडून झाल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची, झाकण ठेवून अगदी 7 ते 8 मिनटं तसेच वाफलू द्यायचे आहे. 7 ते 8 मिनटानंतर मंडळी तुम्ही बघू शकता आप्पे पूर्णपणे शिजलेले आहेत. आता अगदी 1 मिनटासाठी आपण हे आप्पे पलटी करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता मंडळी किती सहजरित्या ते आप्पे निघत आहेत.
आहे की नाही मस्त अशी छान रेसिपी. एक एक करून सर्व आप्पे आपण पलटी करून घ्यायचे आहेत. हे पहा मंडळी, मस्त असे अलगदरित्या आप्पे निघत आहेत. तुम्ही बघू शकताय किती छान सोनेरी रंग आलेला आहे त्याला. हे पहा मंडळी, तुम्ही जवळून देखील पाहू शकता. एक एक करून माझे सर्व आप्पे पलटी करून झाले आहेत. फक्त एखाद मिनिट हाय फ्लेमवर तुम्ही हे आप्पे भाजून घ्यायचे आहेत आणि एक मिनिटानंतर मंडळी तुम्ही बघू शकता दुसऱ्या बाजूने सुद्धा आप्पे भाजले गेले आहेत. हे पहा मंडळी, आता आपण हे आप्पे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. सर्वप्रथम मधले आप्पे काढायचे, नंतर बाजूचे आप्पे काढायचे पलटी केल्यानंतर. तर मंडळी तयार आहेत आपले झटपट रव्याचे आप्पे आणि सोबत नारळाची चटणी. तर मंडळी कशी वाटली तुम्हाला ही माझी रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप thank you.